अहिल्यानगर तालुक्यातल्या अरणगाव परिसरात जवळजवळ पाच एकर जमिनीचा घोटाळा झाल्याचा प्रकार समोर आला आहे. त्या संदर्भात आपले नगर अ, अरणगावचे त्या जमिनीचे मालक कैलास उपाध्ये आणि त्यांच्या पत्नी मनीषा उपाध्ये यांनी सिटी सर्वे अर्थात भूमापन या कार्यालयाकडं बऱ्याच वेळा तक्रार अर्ज केलेले आहेत. तर आणि त्या जमिनीची अनेक वेळा मोजणी झाली आहे, मोजणीची दुरुस्ती झाली आहे, त्यानंतर पुन्हा मोजणी आणि असा जो मोजणीचा प्रकार आहे तो अनेक वेळा झाला. त्यानंतर एक निमताना मोजणी म्हणून असते, ती मोजणीसुद्धा झाली. जळगावचे अधिकारी त्या मोजणीसाठी आले होते. या उपाध्ये दंपत दाम्पत्य जे आहे, उपाध्ये दाम्पत्याच्या विनंती म्हणजे तक्रारीवर अर्जावरून तक्रार अर्जावरून जळगाव जिल्ह्याचे मोरे या अधिकारी यांनी मोजणी केली. मात्र त्या मोजणीमध्ये काहीतरी यांना उपाध्ये दाम्पत्यांना, जमिनीचे मालक जे आहेत त्यांना काही थोडेफार त्रुटी आढळल्या. त्यामुळं त्यांनी पुन्हा त्या संदर्भात तक्रार केली आणि काल म्हणजे सतरा सप्टेंबर रोजी पुण्यातल्या जमाबंदी आयुक्त जे आहेत हट्टेकर साहेब, हट्टेकर यांना ते भेटले. अर्थात Lokpat YouTube channel ची टीम त्यांच्यासोबत होती, आम्ही स्वतः त्यांच्यासोबत होतो. तर हट्टेकर यांच्याशी चर्चा करण्यासाठी त्यांच्या केबिनमध्ये उपाध्ये, त्यांच्या पत्नी आणि इतर काही तक्रारदार होते. तर त्यावेळी उपाध्ये यांचा जो ॲटिट्यूड म्हणतो आपण, तो अत्यंत अहंकारीपणाचा किंवा गर्विष्ठ असा वाटला. कारण त्यांच्याशी बोलत असताना हट्टेकर या उपाध्ये दाम्पत्याला म्हणाले, आम्ही तुम्हाला काही निमंत्रण पाठवलं नव्हतं, आम्ही काही तुमच्याकडे आलो नव्हतो मोजणी करायला, तुम्हीच आमच्याकडे आले होते आणि आम्ही जो निकाल, आम्ही जो निर्णय देऊ तो निर्णय तुमच्या बंधनकारक आहे. मात्र उपाध्ये दाम्पत्याला हे मान्य नव्हतं. तुम्ही निर्णय चुकीचाच दिला तरी तो आम्ही मान्य का करायचा, असा यांचा प्रश्न होता. तर ते म्हटले का ते आम्हाला काय माहीत नाही, तुम्हाला काय कुठं जायचं असेल ते कोर्टात जा, हायकोर्टात जा, कुठं जा, मात्र आम्ही जो निर्णय देऊ यापूर्वी दिला आणि त्याच्यानंतर जो निर्णय देऊ, तुमची पुन्हा एकदा पुन्हा नाशिकला जायचं असेल तर नाशिकला जा, किंवा ते मोजणी जे काय असेल त्या संदर्भात जे काही कागदपत्राच्या आधारे आम्ही मोजणी करतो आहोत त्या त्या मोजणीच्या नंतर जो काही निर्णय येईल येत्या आठ दहा दिवसानंतर तो निर्णय तुम्हाला बंधनकारक राहील. प्रत्यक्षात वस्तुस्थिती अशी आहे की या उपाध्याय दाम्पत्याची जमीन पाच एकर जमीन जी कुठं आहे ही शोधून देण्याचं काम खऱ्या अर्थाने सिटी सर्व्हिस असतं. मात्र सिटी सर्व्हिस विभाग त्यासाठी पूर्णपणे सपशेल अपयशी ठरला आहे आणि गेल्या सात ते आठ वर्षांपासून हा जो गोंधळ सुरू आहे, उपाध्याय दाम्पत्याची तक्रार सुरू आहे, त्यासाठी वारंवार ते सतत पाठपुरावा करत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून ते पुण्यातल्या जमाबंदी आयुक्त जे आहेत हट्टेकर यांना काल भेटायला आले होते आणि त्या चर्चेदरम्यान जे काय झालं त्याचा तो लेखी अहवाल म्हणजे त्यांनी हट्टेकर यांनी त्यांच्या सहकारी कर्मचाऱ्याला किंवा अधिकाऱ्याला सांगितलं की हा मोरेंना फोन करा, जळगावचे मोरे काय, आणि मोरेंना फोन करून असं सांगितलं की तुम्हाला जे करायचं ते करा, मात्र उपाध्यांना संधी द्या, त्यांचं म्हणणं मांडायची संधी द्या, त्यांना त्यांचं म्हणणं ऐकून घ्या, मात्र तुम्हाला जे काय करायचं ते करा. याचा अर्थ नेमकं काय कुठंतरी काय होतंय, काय कुठं काय गौड बंगला आहे, नेमकं कशा पद्धतीने हे चालू आहे, वरिष्ठ अधिकारी बाकीच्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कनिष्ठ अधिकाऱ्यांना काय सांगतायत आणि ह्या जमीन या जमिनीचा अशा मोजणीचा प्रकार किंवा आरणगावमध्ये जो जमिनीचा जो उपाध्याय दाम्पत्याचा जो आरोप आहे त्या संदर्भात नक्की त्यांना न्याय मिळेल का हे आता हेच आता आपण पाहायचंय. आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. त्याच्या त्यांच्या ज्या पत्नी आहेत मनीषा उपाध्ये त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर तो तो संवाद जो आहे तो त्यांचं जे काही म्हणणं आहे ते म्हणणं सुद्धा या बातमीचा व्हिडिओ दिला आहे. आपण कृपया ते सर्व पाहावं आणि आपल्याला काय वाटतंय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, प्रतिक्रिया तुमची नक्की द्या. आणि सांगायचं असं की वारंवार तीच विनंती, पुन्हा एकदा तीच विनंती करतो की Lokpat YouTube channel जे आहे ते तुमच्या सर्वांच्या हक्काचं व्यासपीठ आहे आणि त्या Lokpat YouTube चॅनलला जास्तीत जास्त संख्येनं सबस्क्राईब करा, त्याचे व्हिडिओ जे आहेत लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.